गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजा असणार. तर आता पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचा. बरेच दिवसांनी आपला ब्लॉग येतं आणि आता तुम्ही बघत असाल शाळेच्या कोपऱ्यावर आपण चाललो सलीना. तर डायरेक्ट आता शाळेवर भेटू, ब्लॉग कंटिन्यू करत राहा. तर गाईज, आता आपण पोचलो शालेवर आणि शालेवर आलो नाही, बाईची चप्पल इसरले, बुटा घालून आले. आता वापस चेंज करायला चालले त्यांच्या घरा. चला डायरेक्ट गेलो भेटू. ब्लॉग कंटिन्यू करत आहे. आपलं चॅनल नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. चला.
आमची पोरं नाचता नाही तर तुम्ही बघा नाच आमच्या पोरांचा.
ए, गॉगल दे, गॉगल दे, गॉगल. तर आपल्या आता चॅनलला सबस्क्राईब करून घेतो, बेल आयकॉन ऑन करून दे. तुम्ही नसेल गेला तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा. अरे या, या, सर, पुढे या. सर, सर. काही जो आमचे वर्गांचा मॉनिटर राजकुमार कावली यांनी आम्हाला बाबा यो यो तो मॉनिटर. काय बोलशील आपल्या ब्लॉगमध्ये? दोन शब्द बोल काहीतरी.
आमच्या भाईला सबस्क्राईब करा.
आधी
लावतोय आग, नसतोय माग, वाऱ्यावानी त्याची गती. आर सर आता माग बघू दे जरा, अंतर दिलंय किती. आर सर आता माग बघू दे जरा, अंतर दिलंय किती.
तर गाईज, आता आम्ही नाश्ता करायला थांबलेलो आहोत. यो बघू शकता पार्थ पाटील. पार्थ, तुझ्याला ना नाश्ता करायला काय खाल्लं?
जाऊन आलो.
इटल्या
ना आले पण.
का?
वास मारतो ते इटल्याला जायची.
वास मारत मग आता दिलं तर खायला पाहिजे. तर काय जरा ब्लॉग कंटिन्यू करत राहा. चाललो आता दर्शन करायला चाललो आम्ही. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. चल रे बाबा, चल लवकर. तर गाईज, आता आम्ही चाललो दर्शन करायला.
तर आता आम्ही जाईल मंदिराच्या जवळ पोहोचलेलो आहे. तर चला, तुम्हाला आता आस्ते आस्ते करून सगळं दाखवतो.
काही ब्लॉग कंटिन्यू करता आपला आता सध्या.
चला. काहीच मंदिरात मोबाईल अलाउड नाही, तो तुम्हाला बाहेर आल्यावर दाखवतो.
दर्शन वगैरे करून झालं ना आमचं, फोटो वगैरे काढून झालं. आता चाललो डायरेक्ट आम्ही. ब्लॉग कंटिन्यू करत राहतो. शकता माझे दोस्त. हा. बघू शकता तुम्ही भात वगैरे किती आहे. अक्का भातच आहे. तर फायनली काय आता आपण पोहोचलेलो आहोत लोकेशनवर. लोकेशन बघू शकता तुम्ही. काय आता आपण लोकेशनवर पोहोचलेलो आहोत. आता आपण चाललेलो आहोत बोटिंग करायला. तर फायनली गाईज, इथं बघू शकता होऱ्या तुम्ही. तर गाईज, आता आमची होरी निघली जाण्यासाठी. यो बघू शकता, आवरा होऊन पाणी आहे ना, आम्हाला कोणाला पावता नाही. आम्ही पाच जण बसल्या.
यो आहे अरबी समुद्र.
हे कुठला समुद्र? अरबी समुद्र. ए, कोणतरी डुबतं बघ तिथं.
रिंकू, रिंकू, चलवा. रिंकू.
तो निकलता कैसे है फोन बिन गिरा तो? ये कितना ओंड, कितना है ये? कितना ओंड है?
80-90 फुट है.
80-90 फुट. तो मैं गिर गया तो निकलेगा क्या? तू आएगा ना बचाने के लिए?
आपको तैरना आएगा ना तो निकलेगा भाई.
तेरे को आता है ना तैरना? तो तू मेरे को बचाएगा? हाँ, मेरा दोस्त है ना तू.
अरे कितना देर का सेफ्टी पहन के भी इतना दूर जा रही है.
अरे पहिला त्याच्या वरतीच राहता फक्त.
हो माहिती आहे, मग दमन मी हलू हलू के चालेल. मग तावरे भैयाला आवाज दे आणि भैया आवरी
मारायचा विचार काय केलं बरशील ये तू बघ.
काही विचार झाला. गाडी क्रमांक कितना?
गाडी क्रमांक 1552. चला, गाडी क्रमांक चला MH 04 Solapur Kolhapur गाडी सांगली सातारा. चला या मार्गे चला. सेफ्टी.
अरे या आमच्या नदीच्या आवरी ओंड वाटतं. कितना इतना घेरा नहीं लग रहा इतना. एकदा एकदा उरी टाकून बघू की भैया? हा.
तुला परत येणार बी नाही इथं टाकून.
अरे एक बार ट्राय करतो उरी डाल की मैं.
घर पे जा.
घर पे ए 1500 रुपये दिले आणि घर पे जाके ज्यादा बोल मत, घर पे जा.
बरशील.
काय बोलतो बोलतो काय बोलतो? या मोबाईल नवीन घेतले तशी काय हो तुझ्या बोलतो पुट ना किंवा मोबाईल ना पुट मग मन दाखव भरून. अरे आवरूच जरा जोरानं आपण अर्धा तास झालं तरी काय आता आम्ही पाण्यानं जाऊ. आता आम्ही पोचू किती बाकी आलोच र पोचू करतो. आता पोचू आम्ही पाच. आणि ह्यो बघू शकता आपला स्टॉप. आणि आता आवरी जण आपली होरीन होती आणि ह्यो आमचा जय शिरपत. ए बाई ठोकू नको. काय जो बघू शकता इन्फॉर्मेशन बोर्ड आहे आणि ह्यो याचा नकाशा आहे. तर हे गाईज तुम्ही हे बघू शकता, हे आमच्या गावचा जिग्या म्हात्रे आणि निखिल म्हात्रे, हे तुषा म्हात्रे पिसारचा आणि यो उत्सव पाटील रंजनचा गाईज मोठा बॉलर आहे. आम्ही लायन बघायला चाललेलो आहोत आणि ह्यो निर्भय पोरजी.
ही हिरण आहे मोठी.
मोठी हिरण आहे गाईज ही आमची. तर गाईज इथं बघू शकता लायन सफारी. युनिक चीज दाखवत आहो, तुम्ही बघू शकता आता. अख्खा पोकाल जो बघू शकता तुम्ही पोकाल. तर गाईज आता तुम्हाला वाघ दाखवतो आम्ही वाघ.
हे थंड आहे गाणी हिंदी दिलं नटते गाणी होय. पहिले गाण्याची
तर गाईज आता आपण फायनली डिअर पार्कला पोहोचलेलो आहोत. आता डिअर पार्कचं तुम्हाला लायन चित्ता बित्ता काय येतं तुम्हाला दाखवीन सर्व. भाई काय काय येत आपल्या डिअर पार्कला?
इथं लॅपर्ड वगैरे आहेत, चित्ता आहेत न डिअर वगैरे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आहेत फक्त. खूप प्रकारचे प्राणी आहेत, म्हणजे चित्ता आहे, लॅपर्ड आहे, तर ब्लॅक पॅन्थर पण आहे, एकच आहे फक्त न लय.
तर गाईज आता बघू शकता रास मोठी रिक्स घेतले पण हिरण बघू शकता तुम्ही.
बकऱ्या बघा, या बकऱ्या बकऱ्या आहेत, बकऱ्या बकऱ्या आहेत, बकऱ्या.
ही बकरी, बकरे या बकरे यांना कलर म्हणजे बकरे आहेत. हे बघा बकरे, बकरे बघा.
गाईज, आवरे हिरणी इथं कुठं?
हिरणी अर्धा.
हिचा शिंगाडा बघा गाईज.